आदी तूच अंती तूच तूच सर्व ठाई.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर पंचवीस जूनला म्हणजे मंगळवारी आलेली आहे अंगारक संकष्टी चतुर्थी. तर या चतुर्थीला खूप असं महत्त्व दिलेलं असतं. जी चतुर्थी मंगळवारी येते तिला अंगारक योग आणि संकष्टी चतुर्थी असं म्हणून ओळखलं जातं. तर संकष्टी चतुर्थी हा गणेशाला समर्पित दिवस आहे. हा दिवस कृष्ण पक्षात चौथ्या दिवशी येतो. ही चतुर्थी मंगळवारी आली तर तिला अंगारकी चतुर्थी म्हणून ओळखलं जातं. तर चंद्रोदय कधी आहे ते आपण बघूया. तर पंचवीस जून दोन हजार चोवीस रोजी ही अंगारकी चतुर्थी आहे. हा दिवस मंगळवार असल्याने याला अंगारक संकष्टी चतुर्थी म्हणून साजरी केली जाते. या दिवशी गणपतीची पूजा करण्यास शुभ मुहूर्त दुपारी दोन वाजून तेहतीस ते तीन वाजून एकोणचाळीस मिनिटांपर्यंत आहे. या व्यतिरिक्त दोन अजून शुभ मुहूर्त आहेत. पहिला शुभ मुहूर्त पंचवीस जून रोजी संध्याकाळी आहे आणि दुसरा शुभ मुहूर्त हा उशिरा म्हणजे रात्री बारा चार ते बारा चव्वेचाळीस पर्यंत आहे. तर चंद्रोदयाची वेळ ही रात्री दहा वाजून पाच मिनिटांनी आहे. तर चंद्रोदयानंतरच आपण गणपतीची पूजा करून उपवास सोडायचा असतो. अंगारक चतुर्थीला गणपतीची पूजा करावी, सोबत हनुमानाची हनुमानाचे स्मरण करावे. असे केल्याने तुमच्या कुंडलिकेतील मंगळाचे अशुभ प्रभाव दूर होतात. पूजा करण्यासाठी सकाळी उठून पाण्याच्या काळे तीळ टाकून तुम्ही जर स्नान केलं तर उपवास धरून गणेशाची पूजा करावी. पूजेसाठी लाल वस्त्राच्या आसनावर गणपती बाप्पांची मूर्ती विराजमान करावी. गणपतीला उदबत्ती, धूप, दीप, अगरबत्ती, लाल फूल, नैवेद्य, फळे आणि फुले अर्पण करावी. संध्याकाळी गणेशाची पूजा करून बाप्पाला दुर्वा आणि मोदक अर्पण करावे. या दिवशी गणपतीला लाल सिंदूर लावावे. असे केल्याने मंगळ दोष संतान उशी म्हणजे मंगळ दोष असेल तो दूर होतो. आणि गणपती बाप्पाला तुम्ही या दिवशी मोदक, लाडू किंवा पेढे अर्पण करू शकता. आपली मनोकामना इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण गणपती बाप्पाला प्रसन्न होऊन मनोइच्छित फळ प्राप्त करता येते आणि सुख सौभाग्याचा आशीर्वाद मिळतो. मोदका व्यतिरिक्त आपण लाडू, नारळ, वडी, खिरापत इतर देखील गणपती बाप्पांना अर्पण करू शकतो. तर अंगारक चतुर्थीच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलासाठी हा एकशे आठ मुगाच्या दाण्यांचा उपाय करायचा आहे. हा केल्याने सर्व विघ्न दूर होईल, अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात प्रगती होईल. त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर बघा, आपल्याला हा उपाय कसा करायचा आहे याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्या अगोदर तुम्ही आज जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा आणि शेजारचं बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे मी जे काही नवनवे व्हिडिओ अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करू शकणार नाही. तर अंगारक संकष्टी चतुर्थी ही मंगळवारी आलेली आहे आणि चंद्रोदय रात्री दहा वाजून पाच मिनिटांनी होणार आहे. चंद्रोदय झाल्यानंतर आपल्याला उपवास सोडायचा आहे, गणेशाची पूजा करायची आहे आणि मग उपवास सोडायचा आहे. तुम्ही या दिवशी अथर्वशीर्षाचं पठण करू शकता. ओम गण गणपती नमः या मंत्राचा जप करू शकता.
तर बघा, आपल्याला हा उपाय का करायचा आहे. आपल्या मुलांना खूप विघ्न येत असेल, तुमचे मुलं छोटे असो मोठे असो, नोकरीला असो किंवा लग्न लग्न करायचं असेल, असे जरी मुलं असेल किंवा त्यांच्या नोकरीत प्रगती होत नसेल, हा उपाय तुम्ही कोणासाठीही करू शकता. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, दोन मुलं असेल तर दोन पोटल्या यासाठी करायच्या आहे, एक मुलगा असेल तर एक पोटली करायची आहे. तर बघा, आपल्याला काय करायचं आहे, तर मुलं शाळेत असो, अभ्यासात प्रगती होत नसेल, व्यवसायात प्रगती होत नसेल किंवा व्यवसायामध्ये अडचणी येत असतील, नोकरीत प्रमोशन होत प्रमोशन होत नसेल, अशा ज्या अडचणी आहेत त्यासाठी तुम्ही देखील हा उपाय करायचा आहे. मुला मुलींसाठी तुम्ही कुणासाठी हा उपाय करू शकता. मुलं जरी तुमच्या हॉस्टेलवर असले तरी देखील हा उपाय आईने केला तरी चालेल. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, एका डिशमध्ये आपल्याला हिरवे एकशे एक मूग एकशे आठ मूग घ्यायचे आहे. तर हे एकशे आठ मूग आपल्याला चांगले घ्यायचे आहे, त्या मुगाचे साल निघलेली नसावी. हे अख्खे एकशे आठ मूग आपल्याला हिरवे मूग घ्यायचे आहे. हे हिरवे मूग घेतल्यानंतर एकशे आठ मूग आपण घ्यायचे आहे. दोन मुलं असेल तर दोघांसाठी दोन वाट्यांमध्ये एकशे आठ एकशे आठ मूग काढायचे आहे आणि हिरवा कपडा घ्यायचा आहे, देवासमोर बसायचं आहे आणि ते एकशे आठ मूग आपल्याला ते हिरव्या कपड्यात टाकायचे आहे. हिरव्या कपड्यात ते एकशे आठ मूग टाकल्यानंतर आपल्याला त्याची पोटली करायची आहे. पोटली उजव्या हातामध्ये घ्यायची आहे. ओम गणगणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे किंवा अथर्वशीर्षाचे पठण करायचे आहे. आणि जे काही आपल्या मुलांच्या आयुष्यात विघ्न आहे, अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात अडचणी येत असतील त्या सर्व दूर होऊ दे अशी प्रार्थना करायची आहे. आपल्या मुलाची नोकरीमध्ये प्रमोशन होत नसेल किंवा व्यवसायात प्रगती होत नसेल त्या सर्व अडचणी दूर होऊ दे असं म्हणायचं आहे आणि ती पोटली घ्यायची आहे. ही पोटली आपल्याला जिथे आपले मुले झोपतात, अभ्यास करतात त्यांच्या तिथे त्या रूममध्ये ही पोटली ठेवायची आहे. ती रूम फक्त चांगली असावी, अडगळ जागेमध्ये किंवा स्वच्छ केलेली नसावी. चांगल्या रूममध्ये जिथे मुले झोपतात तिथे तुम्ही ठेवायचे आहे. मुले जरी हॉस्टेलवर असले तरी देखील तुम्ही त्यांच्या रूममध्ये हा ही पोटली करून ठेवायची आहे. आणि ही पोटली करून ठेवल्यानंतर रात्रभर तिथेच ठेवायचे आहे. दुसऱ्या दिवशी उठल्यानंतर स्नान वगैरे करायचं आहे आणि मग ती पोटली घेऊन गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जाऊन त्यांच्या चरणाशी ते मूग आपल्याला अर्पण करायचे आहे, लाल फूल अर्पण करायचे आहे. मुलांच्या आयुष्यातील सर्व विघ्न अडचणी दूर होऊ देत, अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात प्रगती होऊ दे अशी प्रार्थना करायची आहे आणि ते मूग आपल्याला ती पोटली गणपती बाप्पांच्या चरणाशी अर्पण करायचे आहे. तिथे बसून अथर्वशीर्षाचे पठण करायचे आहे. मुलांना वाचता येत असेल तर मुलांना तुम्ही तिथे बसून अथर्वशीर्षाचे पठण करायला लावा. त्यांना वाचता येत नसेल तर त्यांना तुमच्या शेजारी बसवा आणि तुम्ही स्वतः वाचलं तरी चालेल. तर अशा प्रकारे हा उपाय अंगारक संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला संध्याकाळी रात्री मुलाच्या रूममध्ये ही पोटली करून ठेवायची आहे. हा खूप असा प्रभावशाली उपाय आहे. हा उपाय केल्याने मुलाच्या आयुष्यातील सर्व अडचणी, संकटे, विघ्न असतील गणपती बाप्पा नक्की दूर दूर करतील. कारण की गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहे, विद्येचे देवता आहे, विघ्नहर्ता आहे, विद्येचे देवता असल्यामुळे ते नक्कीच सगळ्या मुलांची अभ्यासात प्रगती होत नसेल, हुशार असून देखील त्यांना अभ्यासात चांगले मार्क पडत नसेल किंवा व्यवसायात प्रगती होत नसेल, प्रमोशन होत नसेल, खूप विघ्न येत असेल तर नक्कीच ते सर्व अडचणी दूर करतील. त्यामुळे नक्कीच तुम्ही अंगारक संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आईने मुलांसाठी हा एकशे आठ मुगाच्या दाणांचा उपाय नक्की करा. हा उपाय आपण कोणत्याही मुलासाठी करू शकतो, छोट्या मोठ्या मुलीसाठी देखील करू शकतो. प्रत्येक आईने हा उपाय नक्की करायचा आहे. तर कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा. तुम्हाला जर आपल्या चॅनलची व्हिडिओ आवडत असेल तर नक्की तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका आणि शेजारील बेल आयकन देखील दाबा, म्हणजे नवनवे व्हिडिओ जे मी अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.